Zulva palna palna Bal Shivajicha/झुलवा पाळणा palna Bal Shivajicha/झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. घाली तीट लावू बाळा काजल घाला डोळा. घाली तीळ लावू बाळा काजळ घाला डोळा. उंची अंगडी घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजसरूपड डोही टोपड पाहून सुख गोपाळा. लिंबलोन उतरा ग लवकर दृष्टी लागलं बाळा. राजसरूपड डोही टोपड पाहून सुख गोपाळा. लिंबलोन उतरा ग लवकर दृष्टी लागलं बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा. झुलवा पाळणा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे धुमू द्यात रे झळू द्यात चौघडे. ढोल नगारे धुमू द्यात रे झळू द्यात चौघडे. शिवनेरीचा सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चीर हरपले सह्याद्रीचे कडे. बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नवी नव्या नवलाईचा. आज उगवला सूर्य नवी नव्या नवलाईचा. झुलवा पाळणा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. धन्यवाद. जय भवानी.